चाळीस सुटतोय, चौतीस वाली माग गाड्या घ्या. सुटला चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावर लक्ष द्या, एक बाद दोन बाद, किती जण पळतात गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतात. तीन वरती नाथाची वाडी, त्याच्या पड्याला तिकडं कोरेगावकर पळतात आणि तिकडं सासवडकर पळतात. सुंदर अशी गाडी पळतीये भुंगा आणि सर्जाची गाडी मयूर ड्रायव्हर गुळुंचेकर. गट क्रमांक चाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. चाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे आहे तुळजा आणि प्रसन्न बैरामाप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे, अमोल भैया शिंदे कोरेगाव या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या मयूर ड्रायव्हर गुळुंचेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. कोडीतकरांचा भुंगा, त्याचबरोबर परिंचेकरांचा भुंगा आणि त्याच्या जोडीला पाहिला बळीरामाप्पा शेळके वडगाव बुद्रुक पुणे कोरेगावकरांचा या ठिकाणी सर्जा पाला. सर्जा आणि भुंगाची सुंदर गाडी आणली मयूर ड्रायव्हर गुळुंचेकरांनी. मगाची सुंदर गाडी पाहिली होती गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये.